जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीनं माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला.
जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीनं माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात पार पडला. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्षा चित्रा कदम यांच्या हस्ते माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विचारमंचावर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील म्हणाल्या की फक्त महिला दिनीच नव्हे तर प्रत्येक दिवशी महिलांसाठी जगण्याचा महोत्सव साजरा व्हायला पाहिजे.
जेव्हा या महाराष्ट्रावरच मुघलांचं आक्रमण झालं आणि महाराष्ट्राचे छत्रपती म्हणजे संभाजी महाराज गेले असतील, राजाराम महाराज गेले असतील, त्यानंतर महाराष्ट्र कोणी वाचवला? तारा राणीनं वाचवला. म्हणजे या महाराष्ट्रानं छत्रपती म्हणून तारा राणीनं काम पाहिलं. म्हणजे ती कुणाची मुलगी होती? सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची मुलगी होती. म्हणजे या महाराष्ट्रातल्या स्त्रियांना, या भारतातल्या स्त्रियांना कायमच समाजानं, कुटुंब व्यवस्थेनं प्रोत्साहन दिलेलं आहे पुढे येण्यासाठी. आज आम्ही आता ताई असतील त्या राजकारणात काम करतात, आम्ही प्रशासनात आहोत, पण आम्हाला जेव्हा आमच्या कुटुंबाकडून पाठिंबा मिळतोय म्हणून आज आम्ही सक्षमतेनं हे काम करू शकतो. मला माहिती आहे की मी माझ्या शालेय जीवनात असेल किंवा माझं सिलेक्शन होईपर्यंतचा काळ असेल, माझं लग्न होईपर्यंतचा काळ असेल, माझ्या वडिलांचा खूप खंबीर पाठिंबा आम्हाला होता. त्यामुळं आम्ही बहिणी आम्ही आमच्या पायावर उभं राहू शकलो. आणि लग्नानंतर बघितलं तर आज माझ्या मिस्टरांचा मला खूप खंबीर पाठिंबा आहे म्हणून एवढी मोठी जबाबदारी मी पार पाडू शकते. म्हणजे आपल्याला काही निसर्गदत्त जबाबदाऱ्या या समाजानं लादलेल्या आहेत किंवा निसर्गानं लादलेल्या आहेत, त्या तर आपल्याला टाळता येत नाही.
प्रास्ताविक सरचिटणीस सागर सुरवसे यांनी, सूत्रसंचालन किरण बनसोडे यांनी, तर आभार अश्विनी तडवळकर यांनी मानले. या प्रसंगी सत्कारमूर्ती महिलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर चित्रा कदम यांनी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.